तर बघणाऱ्यांनो बघू शकता, आलोय ओंकारच्या लग्नाला. तर ओंकार बसलाय घोड्यावर.
सचे येत नाही, सचे म्हणते लाज वाटते. सचन पण वर सचन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कशाला नादी लागता ओंकारच्या? मागे तो त्याच्या भविष्याच्या, पूर्ण करेल तो त्याच्या इच्छा, त्याला लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघणाऱ्यांना बघू शकता. तुम्ही बघायला चालू करा, सगळे गाव बघते परत हळूहळू.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, केतन भाऊ शेळकेकडं आईस्क्रीम वाटप चालू आहे. तरी गरीब लोक घ्या आईस्क्रीम. वीस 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 नोटा उडवल्या म्हणून श्रीमंत झाला. हा. कुणाला दाखवू नको, नुसतंच बघ. काय बघू नेमकं? आपण बघू का? दिसतंय का? ए, ए, ऍपल बघा, ऍपल. चालतंय. शेवटचा गरीब माणूस मीच राहिलोय. हे राहिला एक शेवटचा गरीब. बिल लय झालं वाटत नाही. जास्त करतोय बघा, सगळं डबल पाहिजे याला. ए, इकडे या. पप्प्या खाते आता. गोऱ्याला बोलव, गोऱ्याला. ए, ए डॉन कसं बसलो? ओय खाल्लो. क्रीमचं बिस्किट आहे, खा.
बघल्यानं बघू शकता, माकड आले.
कुठं आहे?
ही बघा कसं बिस्किट खायला लागले.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, आपल्या घरी माकड आलंय. तर क्रीमचं बिस्किट टाकले त्याला, क्रीमचं बिस्किट खायला लागलंय. आणि त्याच्यावर एक गोरं बांधणार आहे. तोंडच फक्त दोघांचं काळ आहे.
कुठं आहे ते?
अ, इथं वर.
इथं आहे.
किती वेगळा आहे रे, पांढरं तुम्हाला.
तेच आहे.
तर बघू शकता आपलं निसर्गरम्य घर.
बघणाऱ्यांना बघू शकता, दादा आमचा चपाती ते द्यायला लागलाय. दादाला मारून माहित झालं.
एवढं भेटतंय तुम्ही काय करत नाही ते. नाही मारत.
लगा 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 दादा भाग्यवान दादा आहे आमचा, ते हातात तो चपाती घेतलेले.
आईला कसलं डांगर आहे.
वर्षाला दे, वर्षाला एकटं खाऊ नको देवाने.
काय जब्बर. बघणाऱ्यांनो बघू शकता, ही मला म्हणते तू एकटं एकटं खातो, पण ही एकटं एकटं खाते का नाही?
ए, बघ, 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 आले खाली.
आणि अजून एक ती वरती आहे ती. बघा इथं.
ते नाही खाली पण.
ती येत नाही तर आम्हाला त्याबद्दल वाईट वाटायलंय खूप.
बापू भाऊजीचं काय करत? अरे त्याला भूक लागली ग बाई.
ये तू पण खाय. हा, तू पण खाय.
ये रे.
हा, खा तू पण. हा, छान.
त्याला तर कसली भूक लागली बाई.
मग ती बिहान येतच नव्हतं खाली हो. तर बघणार आहे ना, बघू शकता, जनावरांना आपल्या घरी खायचं कळतंय पण माणसाला कळत नाही.
जवळ आहे जरा.
बोला जय जय हनुमान.
आणि तर बघणाऱ्यांना बघू शकता, सर्विल सर आलेत ॲडव्हर्टायझिंग करायला.
सारविल.
तुझा ऑफ कॅमेरा आणि माझा ऑन कॅमेरा, तू सांगू शकतो टेस्ट कसे आहे भाऊ?
एक नंबर क्वालिटी.
आणि प्रॉपर सूप हा.
पहिली गोष्ट तर सूप. सूप त्या क्वालिटी, टाइमपास आणि त्याची चटणी त्यापेक्षा क्वालिटी. सगळं क्वालिटी असं एकावर एक, एकावर एक, एकावर एक असा विषय आहे ते.
असं झालाय ना विषय हा.
ते इथं खाऊन खाऊन बघितल्यावर कळते नेमकं कसा विषय आहे.
हा हा भाऊ.
कशावर काय आहे ते तुम्हीच सांगा आता. मी माझा ऑन कॅमेरा दाखवू शकत नाही 65 खाल्ले. मी ह्याच्या ऑन कॅमेरा दाखवू शकतो मी 65 खाल्ले.
का का खाल्लं नव्हतं?
व्हाईट कॉलर आहे, फॉलोअर्ससाठी व्हेजिटेरियन आहे. माझा ऑन कॅमेरा मी दाखवू शकत नाही.
तू व्हेजिटेरियन आहे?
On camera. On camera.
होय का?
Off camera.
बरं, हे दाखवायचं नाही ना मग या ब्लॉग मध्ये?
असं आहे विषय. बरं, ठीक आहे, ठीक आहे. माझ्या ब्लॉग मध्ये दिसलं नाही पाहिजे, दुसऱ्या चालतंय.
ही सिस्टीम आहे रे.
वा.
आणि शेजवान चटणी आलं.
युनिक आहे काय तर. इतर कुणाला नाव ठेवत नाही, पण टेस्ट एक नंबर टेस्ट आहे, काय विषय नाही. तरी असं लागा.
नाही नाही, मी बोलणार आहे, मी बोलतो की. सहजच सागर म्हणला अक्रमभाईकडे जायचं आहे, त्याच्यामुळे अक्रमभाईकडे खूप दिवसातून भेट झाली अक्रमभाईची त्यांच्या हॉटेलवरती. अक्रमभाईने नूडल्स दिलेला आहे, एक नंबर क्वालिटी आहे, सगळ्यात छान आहे, तुम्ही पण या.
ओके.
धन्यवाद भाऊ.
बीट आहे त्यात, बीट.
हॉटेलला आता जस्ट नावला चालू नाही, असं फास्ट फूड चालू आहे. फक्त बिर्याणी उपलब्ध आहे आता तात्पुरती. श्रावण महिन्यात व्हेजिटेरियन कढई वगैरे सगळं सेपरेट आहे. बिर्याणी पण एक नंबर, एक नंबर बिर्याणी.